तर मित्रांनो, आता आपण आहोत तुरेवाडीमध्ये आणि तुरेवाडीमध्ये साधारणतः तीन वाजलेत. तीन वाजल्याच्या काळामध्ये ही जी पालखी आहे कोनवल गावची पालखी, तिथं नवस आहेत, तर नवस घेण्यासाठी या ठिकाणी रात्री तीन वाजता गाव घेते, कारण नंतर जाणार आहे पाल्याला. तर तुम्ही बघू शकता की इथे तीन वाजता तीन वाजलेत आता साधारणतः, आणि तीन वाजता पूर्णतः अजून गाव घ्यायचं बाकी आहे. तर हे गाव घेपर्यंत साधारणतः चार पाच वाजणार आहेत आणि त्यानंतर जाणार आहे पालेगावाला. ती साधारणतः सहा वाजता पाल्यात जाणार आहेत. तर व्हिडिओ आपल्याला कंटिन्यू बघायचा आहे आणि शेवटपर्यंत बघूया ह्या देवीचा महिमा काय आहे आणि देवी नवसाला पावणारी देवी आहे, म्हणून तुम्हाला आजचा व्हिडिओ ह्या कंटिन्यू दाखवतोय. मंडणगडमध्ये बरेचसे नवस आलेत देवीसाठी, त्यासाठी देवी इकडे आगमन झालेलं आहे देवीचं. चला तर आपण सुरुवात करूया देवीच्या आगमनाचं.
आता आपल्या इथून अं, पालेमध्ये
पाल्यामध्ये किती वाजता जाल पाल्यामध्ये?
आता जे काय होईल ते सांग टाईम सांगता येणार, पण चार वाजणार आपल्याला पाल्यात जायला.
तरी अंदाज चार वाजतील पाल्यात जायला. बघू शकता की आपण आता तुरेवाडीमध्ये आलो आहे आणि तुरेवाडीचे ग्रामस्थ आणि तरुण मुलं अजूनही जागे आहेत. ए बाबा, वाजले किती रे? वाजले किती? अच्छा, तर मित्रांनो आता वाजले साडेतीन. काय म्हणशील, कसं वाटतं तुला? साडेतीन वाजले, झोप नाही आली अजून? नाही. येऊन बसून या ठिकाणी पालखी प्रत्येक घरात बसते आणि बघू शकता तुम्ही प्रत्येक घरामध्ये बसून पालखी नवस घेते अशा पद्धतीने.
पूर्ण झालं ह्या वर्षाच्या तीन वर्षाच्या आत. त्यामुळं सव्वा किलो पेढे मी माझ्या इच्छेने आणले. सव्वा किलो साखर ह्याची होती आणि पाच नारळाचं तोरण.
थंडा प्यायला पण कोण नाही.
महेश महाडिक.
ए थंडा प्या.
दरवर्षी थोडंसं आपण फुकट जातो, ब्राह्मण म्हणून काय नाही, पण नाही
हॅलो.
ठीक आहे, तुमच्याकडे तुमच्याकडे रेकॉर्ड आहे सर्व तुमच्या लिहिलेलं आहे. आम्ही नाही ते तुम्हाला विचारणार आम्ही प्रश्न की यार लक्षात घ्या तुम्ही जबाबदारी तुम्ही मंडळाची आहे. सॉरी युवराज.
बरं.
नाही खालती आहेत, खालती आहेत.
मुलगी आहे, मुलगी.
हो.
आपला यूट्यूब चॅनल आहे. हा, व्हिडिओ चॅनल आहे ना भाई.
जे जर सोमाच्या भैरी म्हणतो श्री कालका मामाने.
हरवलेला आहे. तुम्ही बघू शकता कोंबड्याची बांग. क्वाक क्वाक क्वाक. ऐकलत काय? एक कोंबड्याची बांग झाली. आता वाजले चार आणि चार वाजता तुरेवाडीमध्ये आम्ही अजून आहोत. हे बघा इकडे अजून बरीचशी घरं घ्यायची आहेत. कोंबड्याने बांग दिली आणि बघा इकडे आमचे खालोबाचे सगळे आडवे पडले ते बघा. <laughs> ऐकले आवाज आला? तर चार वाजले बरोबर आणि चार वाजता सुद्धा भक्तजन अजूनही जागे आहेत. आणि पालखी जेव्हा आपल्या गावा घरात येते त्यावेळेला सगळेजण जागे असतात. तर अशा प्रकारे कोकणामधला जो उत्सव असतो त्या लोकांना, महिला मंडळ असो कोणी असो, त्यांना झोप लागत नाही. अशा प्रकारे हा होळी सण आणि शिमग्याची पालखी जेव्हा घरात येते आपल्या, त्यावेळेला सगळ्या महिला मंडळ आपल्या देवीची वाट बघत असतात. तर अशा प्रकारे बघा वटीवर सगळे लोक बसले आहेत. इकडे बघू शकता वटीवरती महिला मंडळ बसलेले आहेत. हे बघा,
तो हा कुठे गेला?
अशा प्रकारे महिला मंडळ देवीची वाट बघतायत, देवी कधी आपल्या घरी येते. तर आता वाजले चार, अजून बराचसा काळ आहे. किती वेळ लागले इकडे अजून? किती बरेच घर आहेत, तर अजून एक दीड तास जाईल ना? तर मित्रांनो अजून एक दीड तास जाणार आहे. तर अशा प्रकारे साधारणतः सहा वाजतील. तर अजूनही खेली लोक जागी आहेत हे बघा. तर मित्रांनो आता इकडे पालखी बसल्या गुरुजींची इथे आणि इकडे आता सर्वांना नाश्ता वगैरे, शिऱ्याचा नाश्ता आहे, शिरा रवा आहे बघा.
काय तर सकाळचा नाश्ता, गरम गरम चहा तर तुम्ही बघू शकता इकडे.
भानशे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार. नाश्ता फुल मजबूत करा सर. ढोल लय वाजवलाय जोरात आणि आणि ढोल पण जबरदस्त वाजवलाय.
एकदम मस्त चाललेला आहे. हे आमचे बंधू आलेले आहेत आंबोचे केले.
हो, सकाळचा नाश्ता आहे इकडे. आणि अशा प्रकारे सगळे खेली लोक विश्रांती करतायत आणि बरीचशी लोकांनी जागरण खूप आहे. जवळजवळ सात आठ सात दिवस झाले. प्रत्येक सकाळी सहा सहा वाजेपर्यंत रोज जागरण आहे मुलांचा या ठिकाणी. हे बघा, सगळे छोटी छोटी मुलं सुद्धा अजून जागतायत. अशा प्रकारे बघा देवाची श्रद्धा आहे. आणि साधारणतः नाही म्हटलं तर चार पाच दिवस सतत रात्रंदिवस ही पालखी घरोघरी आपली फिरत असते. कारण दिवस कमी असल्या कारणाने रात्रंदिवस पालखी फिरते आणि केले लोकांना डोळ्यावरती झोप अजिबात नसते, पण थोडी विश्रांतीसाठी बघा इकडे विश्रांती करतात. जसं पालखी बसेल तिकडे तिकडे विश्रांती केली जाते. तर असा अस्मरणीय हा क्षण आहे. हे असं दिवस बघायला मिळत नाही आपल्याला. तर कोकणामधले जे विध सण असतात ते अशा प्रकारे बघा मुंबईकर सगळे चाकरमनी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे बघा, सगळे तरुण पिढी आहे आणि तरुण पिढी असताना सुद्धा या देवीची श्रद्धा आहे, म्हणून सर्व देवीला वेळच कमी असल्या कारणाने रात्रंदिवस देवी घरोघरी फिरत असते.
देवानी पाटलांनी केलं. आता खाली तुम्हाला गाव डायरेक्ट डायरेक्ट गावच बियाचा हाय की नाही?
बाबू,
तुमची पण झाली. करून आले.
तर मित्रांनो, आज सकाळचे वाजले तर साधारणतः साडेसहा आणि गांधी चौक कुंभारवाडी या ठिकाणी गुरुजी गणेश पंदिरकर यांच्या घरी निवासस्थानी आपली कोन्हवली गावची पालखी विराजमान झालेली आहे. आणि त्यांचे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी कोन्हवली गावच्या पालखीचा नवस फेडण्यासाठी दरवर्ष सहकुशीने येणाऱ्या सगळ्या खेळ्यांचं यथोचित स्वागत करून आणि त्यांचे चांगले पाहुणचार करून सकाळच्या चहा नाश्ता वगैरे देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. तर पंदिरकर गुरुजींचे मनापासून को कोन्हवली ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप खूप स्वागत आणि अभिनंदन, धन्यवाद. आणि असंच आम्हाला दरवर्षी सहकार्य करत राहा, आम्ही तुमचे ऋणी आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण ही घरची फॅमिली आहे. तुम्ही पाहू शकता की खूप उत्साहता उत्सुकताने या ठिकाणी सकाळ रात्री एक वाजल्यापासून सा सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत ह्या पालखीचं आगमन सोहळा, कधी पालखी आपल्या घरी येते याची त्यांना आतुरता होती. अक्षरशः सकाळी बरोबर सहा वाजता त्यांच्या घरामध्ये पालखीने स्थानापन्न झालेले आहे. तर या ठिकाणी सगळी फॅमिली अजूनही न झोपता या ठिकाणी पालखीची वाट बघत होते आणि पालखी आज त्यांच्या घरी आले. दर्शन चांगल्या पद्धतीने झाला, नवस वगैरे छानपणे झालेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व फॅमिलीना खूप खूप शुभेच्छा.
रंगभैरी माते की.
जय महादेव. नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आपल्या मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज सकाळ उजळलेला आहे आज आणि रात्रीपासून साधारणतः अकरा वाजल्यापासून ते आता सकाळी सहा वाजेपर्यंत <clears throat> पालखी गाव घेत होती आणि आम्ही आलो होतो इकडे मंडणगडमध्ये. तर मंडणगडमध्ये तुरेवाडी अशा ह्या दोन तीन वाड्या आहेत. त्या वाड्यांमध्ये आम्ही रात्रभर होतो आणि आता सकाळी पहाटे गुरुजींच्या घराकडून आता आम्ही चाललो आहे पाल्याला. तर मित्रांनो, दादा ढोल वाजवतात, त्यांचा खालू बाजा आहे आणि आता वाजले साडेसात. रात्रभर वाजवत होते. अप्रतिम असा वाद्य आहे. तुम्हाला वाद्याचा सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. आणि खरोखरच सगळे ढोलवाले सनेवाले रात्रंदिवस वाजवतात पण थकत नाही. तर असा हा देवीचा महिमा आहे. तर तुम्ही कधी पण जर का बघायचं असेल तर प्रत्यक्ष त्या गावाला जरूर भेट द्या. आणि ही देवी नवसाला पावणारी देवी आहे. तर आता आम्ही चाललोय पाल्याला ना, आता कुठे जाणार आहे?
पालेगाव पालेगाव पालेगाव.
तर आता जाणार आहे पालेगावला आणि पालेगावातून जाणार आहे त्यांच्या गावाला संध्याकाळी साडे.
खरे तर आमच्यावर रंगभरीचा आमच्यावर खूप काय.
तर मित्रांनो, पालखी आता अ, पाल्याला जाणार आहे आणि हे आहे अ, तर मित्रांनो, आता गांधी चौकामध्ये सकाळी साडेसात ते सात वाजलेत आणि इथून आता जाणार आहे पाल्याला. तर पाल्याचं संपूर्ण गाव आणि ते संध्याकाळी स- साधारणतः नाही म्हटलं ना साडेसहा सात वाजतील पाल्याला आणि संपूर्ण. चला तर मित्रांनो, इथेच व्हिडिओ स समारोप झालेला आहे आणि गांधी चौकामध्ये मी आता आलो आहे आणि साधारणतः रात्री मी एक वाजल्यापासून ते सकाळी साडेसहा वाजेपर्यंत मी इथेच आहे. संपूर्ण व्हिडिओ गांधी चौकाचा आहे आणि आता पालखी जात आहे पाल्याला. तर इथून तिचा प्रवास आहे मंडणगडमध्ये पूर्ण अ, संपूर्ण मंडणगड चार ते पाच दिवस या मंडणगडमध्ये भक्तांच्या घरी जाऊन पालखीने दर्शन घेतलेलं आहे आणि भक्तांना चांगल्या पद्धतीने अ, त्यांचं नवस वगैरे पालखी घरात बसून, प्रत्येकाच्या घरात पालखी बसवून ह्या अ, पालखीने अ, प्रत्येक घरात अ, भक्तांच्या घरी जाऊन अ, आशीर्वाद दिलेला आहे. तर अ, मित्रांनो, आता आपण चाललो आहे, अ, निरोप देऊया आणि सकाळचे वाजलेत, बरेचसे वाजलेत. आता हे सगळेजण मित्र लोक, परिवार लोक सगळे आहेत, चाललेत आता. तेव्हा इकडे बघू शकता, हे बघा, हे रात्री झोपले ना आता उठलेत. काय हा, म्हणजे मी झोपलोच नाही असं, पण इकडे बरेचसे सगळे खेळी जेवढे आहेत संपूर्ण साधारणतः नाही म्हणता दीडशे खेळी लोक होती इकडे. सगळेजण रात्रभर जागलेत आणि सात दिवस सतत सात दिवस डे नाईट रात्रंदिवस. दिवस कमी असल्यामुळे गावं जास्त असतात, कारण गावं जास्त असल्यामुळे प्रत्येक घरात गा- पालखी बसते, त्यावेळेला प्रत्येकाच्या घरी न्यावीच लागते. तर अशा पद्धतीने रात्रभर दिवसभर खेळ्यांना अजिबात झोप नाही. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर पण करा नवीन असेल तर. आणि ह्या अ, कोनवलीच्या गा- गावच्या पालखीसाठी, रंगभैरी देवीसाठी नक्कीच लाईक होऊ जाऊ द्या आणि संकासुरासाठी सुद्धा लाईक होऊ द्या. चला तर bye bye, tata, take care.